स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? आणि पर्याय आपल्या समोर आहे. ए चिखलदरा अकोला, बी माथेरान रायगड, सी ताडोबा गडचिरोली, डी सातपुडा वर्धा. आणि उत्तर आहे बी माथेरान रायगड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात प्रथम सुरू झाला? A Nanded, B Sangli, C Ahmednagar आणि डी सातारा.